नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दहावीच्या परीक्षा आज महाराष्ट्रात सुरू झाल्या. आज पहिल्याच दिवशी धक्कादायक बातमी आहे. पहिल्याच दिवशी दोन जागी पेपर फुटला. आज पहिल्याच दिवशी सुरू होत आहे आणि इकडे मराठीचा पेपर फुटतोय, गणिताचा इंग्रजीचा पेपर फुटला असं आपण समजू शकतो. परंतु महाराष्ट्र, मराठी प्रदेश, मराठी सारख्या भाषेचा पेपर घरच्या फुटतो पण झालाय. यवतमाळ जिल्ह्यात महागाव येथे आणि जालना जिल्ह्यातील बदनापूरमध्ये हे प्रकार झाले आहेत. महागावमध्ये हा पेपर व्हायरल झाला आहे. केंद्राबाहेर मुलांची हुल्लडबाजी सुरू आहे. बदनापूरमध्ये तर परीक्षा सुरू झाल्यानंतर पंधरा मिनिटात प्रश्नपत्रिकाच बाहेर आली. त्यानुसार उत्तरपत्रिका तयार झाल्या आणि उत्तरपत्रिकांची झेरॉक्स पुरवल्या गेली. अविश्वसनीय प्रकार आहे. महाराष्ट्र सरकारने, शिक्षण विभागाने यावेळी कॉपीमुक्त महाराष्ट्राची घोषणा केली होती. कॉपीमुक्त महाराष्ट्र, जिथे कुठे कॉपी आढळली तर केंद्र रद्द करू वगैरे वगैरे घोषणा झाल्या होत्या. इथे चक्क पेपर फुटले आहेत. म्हणजे परीक्षा केंद्रावर कडेकोट सुरक्षा आहे, बंदोबस्त आहे, तरी पेपर फुटताय, बाहेर येत आहेत. हे कसं काय? म्हणजे एवढी सेक्युरिटी फुटतो. सर्व शिक्षण विभागात खळबळ आहे. अर्थात प्रमाण कमी आहे, दोनच जागी पेपर फुटला आहे. सोळा लाख विद्यार्थी महाराष्ट्रात या दहावीच्या परीक्षेला बसले. महत्वाची परीक्षा आहे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची.
ही पहिली परीक्षा आहे, नंतर बारावीची. पण या पहिल्या पाऊल पाऊल हे पावलं पावलं मुलांचं गडबड झालेली दिसते. शिक्षण विभागाचं ढिसाळ नियोजन याला कारण आहे. एवढी सिक्युरिटी असताना एवढा बंदोबस्त असतो, पेपर बाहेर येतोच कसा? म्हणजे अधिकारी म्हणतात की आम्ही चौकशी सुरू केली, पण आता हा जो पहिला दिवस आहे, आणखी बरेच दिवस बाकी आहेत. इतर दिवस तरी सुरक्षित राहिले पाहिजेत. इतर दिवसांना तरी पेपर फुटू नये, काही गडबड होणार नाही याची शिक्षण विभागाने अधिक खबरदारी घेतली पाहिजे. गरज आहे. हे पहिल्या दिवसापासून ते अनुभवाला आलाय. मला काय वाटते, पेपर फुटीचं प्रकरण नेमकं आहे काय आणि पेपर एवढ्या बंदोबस्तात कसा फुटू शकतो? कॉमेंट करा. नमस्कार. कारण हा पालकांचा, मुलांचा चिंतेचा विषय आहेच, मुलांच्या पालकांचा अधिक चिंतेचा विषय आहे.